माझा गाव माझी शेती, My Village My Farm या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज बापूंच्या गोठ्यात सकाळी सकाळी आलेले आहे मी. शेळ्यांचा गोठा. आज इथे एक सहज मला गंमत दिसली म्हणून दाखवते. ही पहा एक शेळी, तिला आज तिच्या पिलांकडे जायचं आहे, तर ती स्वतः तोंडानं कडी कशी काढते पहा. प्राण्यांना सुद्धा कसं समजतं, स्वतःचं डोकं ते कसं वापरतात बघा. आता मी आले म्हणून थांबली ही, मी नसेन तर बरोबर ती कडी काढायचा प्रयत्न करते. हे पहा,
पलीकडे दाखवायला पाहिजे.
अक्षरशः माणसाने काढावं असं ती काढते बघा. आणि माझा अजून अंदाज घेते. पूर्णपणे ती स्वतःहून दार उघडते ती. बघा तिचा प्रयत्न चालू आहे. मी अडवते असं वाटल्यामुळे तिचं सावकाश काम चालू आहे. कसं तोंडानं काम चालू आहे तिचं. तर मी हे पहा, हे पहा कसं तिनं दार उघडलेलं आहे. अजून तिला पूर्ण उघडत आलं नाही, कडी फक्त काढली आहे. शाबास, दारानं तोंडानं दार उघडून तिनं आत प्रवेशसुद्धा केलेला आहे. पहा, छान गेली ती आपल्या बाळाकडं गेलेली आहे. खाद्य खाण्याच्या नादानं तिनं बाळाकडं पण लक्ष दिना. पहा, मुक्या प्राण्यांचं सुद्धा प्रेम कसं असतं हे बघायला मिळालं. ओके, बाय मित्रांनो. हेच मला दाखवायचं होतं आज, की मुकी प्राणीसुद्धा आपल्या पिलांवर कशी माया करतात आणि ती कशी हुशारी दाखवतात. एक छोटासा प्रसंग मी तुम्हाला दाखवला आहे. Bye, see you again.